बघा, PQR गुणिला 3 बराबर QQQ म्हणजेच ट्रिपल क्यू मध्ये क्यू अंकाची किंमत किती सर? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं या P ची किंमत 1, Q ची किंमत 4 आणि R ची किंमत 8 आहे. इथं गणित म्हणते PQR, P Q आणि R याच्यासोबत गुणिला 3 घेतले म्हणजे येणारं उत्तर Q, Q आणि Q असं येते. मग इथं मनन चिंतन करा, अनुमान आणि तर्क या भागावर काही प्रश्न विचारले जात असतात. P ची किंमत सदरहू समीकरणात 1, Q ची किंमत 4 आणि R ची किंमत 8. लक्षात घ्या, याच गणिताला P म्हणजे 1, Q म्हणजे 4 आणि R म्हणजे 8, याला 3 न गुणायचं. लक्ष द्या, गुणाकार करा. 3 8 24, हातचे 2, 3 चूक 12 आणि 2 14, हातचा आला 1, 3 1 3 आणि 1 4. इथं Q ची किंमत 4 म्हणून या 4 साठी Q, या 4 साठी Q आणि या 4 साठी सुद्धा Q. प्रश्नामध्ये Q अंकाची किंमत किती? लेकरांनो 4 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. बुद्धिमत्ता गणित ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.